रामकृष्ण हरिदादा.
रामकृष्ण.
बघा, टेलर आहेत, कैवल्य टेलर असं नाव आहे बघा त्यांच्या या दुकानचं आणि ग्राहक पण भरपूर आहे. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा, कुठले आहेत आपण?
जिंतूर तालुका.
बरोबर.
हा, वडीगाव.
वडीगाव.
हा.
परभणी जिल्हा.
परभणी जिल्हा.
आणि इथं किती वर्षापासून तुमचं दुकान आहे बरं?
इथं 2 वर्ष झाले आपल्याला.
बरं.
हो.
आणि तुम्ही कापड विकून म्हणजे विकायला का?
आपण ड्रेस पण तयार करून देतो, वारकरी पूर्ण.
बरं बरं
हा, शास्त्री, दांडेकर, शलवार.
असं.
हा.
म्हणजे यांच्याकडेच कापड घ्यायचं नाही का?
हा.
आणि यांच्याकडे ड्रेस शिवायचा. किती वर्षापासून शिवता बाबा तुम्ही महाराजाकडे?
आम्ही का एक वर्षापासून.
बरोबर, एक वर्षाचा अनुभव आहे. धन्यवाद. हे समोर दिसतात त्यांचे वडील आहेत बघा.
हा.
आणि उत्कृष्ट गायक पण आहेत आणि त्या माध्यमातून आपल्या मुलाला इथं अलंकापुरीला पाठवलं. हा त्यांचा नातू आहे खाली बसलेला. काय नाव आहे बाळ तुझं? कैवल्य. बघा, नाव पण किती छान आहे. असो, आपण माऊलीच्या चरणी विनंती करू की यांच्या व्यवसायामध्ये भरभराटी तर होच, पण आलेल्या वारकऱ्याची आमची फसवेगिरी होऊ नये हा.
बरोबर बरोबर.
आणि चांगल्या प्रकारचा त्यांना कापड मिळो आणि शिलाईचा पण थोडा दर स्वस्त करा वारकऱ्यासाठी, काही सबसिडी वारीला नाही का? असो. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल.